गाव करील ते राव काय करील ही म्हण सत्यामध्ये उतरवली आहे ती म्हणजे parbhani जिल्ह्यातल्या देवठाणा या गावानं. पारंपरिक पीक पद्धतीला फाटा देत देवठाणा गावातल्या शेतकऱ्यांनी रेशीम शेतीला प्राधान्य दिलंय. या गावामध्ये तब्बल 60 ते 65 शेतकरी रेशीम शेती करत असल्यानं गावाची आर्थिक स्थिती सुद्धा आता सुधारलेली बघायला मिळते. याच गावातल्या मधुकर जोगदंड या शेतकऱ्यानं सुरुवातीला रेशीम शेतीचा प्रयोग केला आणि हा प्रयोग चांगलाच यशस्वी ठरल्यानं गावातील इतर शेतकरी सुद्धा या शेतीकडे वळले. बघूया देवठाणा गावची ही यशोगाथा.
गोदावरी नदीकाठी वसलेलं पूर्णा तालुक्यातील देवठाणा हे हजार लोकवस्तीचं गाव. याच गावात राहणाऱ्या मधुकर जोगदंड या शेतकऱ्याकडे 20 एकर शेती आहे. त्यामध्ये ते कापूस, ऊस, हळद, तूर आणि सोयाबीनची लागवड करतात. पण या पिकांचं 6 महिने किंवा वर्षाला उत्पादन मिळतं. शिवाय पिकावर होणारा खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळही बसत नाही आणि याला पर्याय म्हणून मधुकर यांनी रेशीम शेती करण्याचा निर्धार केलाय. यासाठी त्यांनी parbhani krushi विद्यापीठ आणि जिल्हा रेशीम कार्यालयाकडून माहिती घेतली.
मी अगोदर पारंपरिक शेती करीत होतो की जे ऊस असेल किंवा कापूस हे वार्षिक पीक असल्यामुळं मला हे पीक खर्चिक फर्टिलायझर खते हे ते खूप महाग असल्यामुळं मला ही शेती परवडत नव्हती. मी एका krushi मेळाव्याला parbhaniच्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी एक रेशीम शेतीचा स्टॉल लावलेला होता. त्या ठिकाणी मी 2010मध्ये त्या ठिकाणी ती रेशीम शेतीची स्टॉल पाहितला आणि तिथल्या अधिकाऱ्याकडून प्रोत्साहन घेतलं आणि 2010-11मध्ये मी रेशीम शेतीला सुरुवात केली.
आज गावातील 62 शेतकरी रेशीम शेतीकडे वळलेत. जवळपास 50हून अधिक एकर शेतीवर तुतीची लागवड करण्यात आलेली असून V1 या तुती वाणाची निवड करण्यात आली आहे. शिवाय तुतीच्या झाडातून जास्त पालाही मिळतो.
याच्यामध्ये जवळजवळ 150 ते 52 जाती आहेत. तर याच्यामध्ये समजात उत्कृष्ट जात म्हणजे V1 आणि ह्या V1 जात जास्त पाला देते आणि याची लागवड ही ऊसाच्या पद्धतीसारखीच असते, फक्त ऊस हे आडव्या पद्धतीने लावावं लागतं आणि हे उभ्या पद्धतीने लावावं लागतं आणि याची लागवड ही 3-5-2 ह्या पद्धतीची असते.
तुतीच्या शेतीला मिश्र खतं आणि फर्टिलायझरची खतं वापरता येतात, पण यापेक्षा शेणखत किंवा गांडूळ खताचा वापर केल्यास पानाचा दर्जा चांगल्या प्रतीचा असतो. तसंच अळ्यांना खाण्यास पोषक असल्यानं उत्पादनाच्या दृष्टीनं कोशातील चांगल्या धाग्यांचा दर्जाही मिळतो. शिवाय या पिकावर कोणताही रोग पडत नाही, त्यामुळे ही शेती फायदेशीर ठरते.
या पिकाला समध्यात महत्त्वाचं शेणखत किंवा गांडूळ खत, फर्टिलायझर का मिश्र खतसुद्धा DAP असेल किंवा 10-26 असेल, हे खत समध्यात महत्त्वाचा शेणखत. पाल्याची क्वालिटी आणि ते जर शेणखत वापरला तर कोशची धाग्याची क्वालिटी चांगल्या प्रकारची मिळते आणि पाल्याची क्वालिटीसुद्धा चांगल्या प्रतीची मिळते.
तुतीची लागवड केल्यानंतर 10 वर्षांपर्यंत पानं मिळतात, तर आपल्या सोयीनुसार सेड उभारणी करून दरमहा 2 ते 2.5 क्विंटल रेशीम कोशांचं उत्पादन मिळतं. कोशाळ्या, मजुरी, वाहतूक, दरमहा व्यवस्थापन खर्च वजा करता सरासरी 40 ते 50 हजार रुपये वर्षातून 7 ते 9 वेळा मिळत असल्यानं वर्षाकाठी 5 ते 6 लाख रुपयांचा नफा मिळतो. गेल्या वर्षीच्या दुष्काळाच्या झळा इतर पिकांना बसल्या, पण रेशीम कोश उत्पादनाला याचा फारसा फटका बसला नाही.
वर्षभरामध्ये 8 ते 9 पिकं निघतात आणि प्रत्येक पिकामध्ये एका पिकामध्ये 2 क्विंटल माल निघतो, तर 9 पिकामध्ये जवळजवळ 20 ते 22 क्विंटल माल निघतो. तर ती खर्च वर्षाचं उत्पन्न 6 ते 7 लाख रुपये होतं आणि 1 ते 1.5 लाख रुपये समजा खर्च जातो. त्याच्यामध्ये खत आहे, मजुरी आहे, पुन्हा लागवड आहे. तर लागवड ही हमेशा करायची काही गरज पडत नाही. जवळजवळ एकदा केल्याच्या नंतर 10 वर्षे लागवड चालते. 5 ते 6 लाख रुपये निव्वळ मुनाफा उरतो.
देवठाणा गावातील मधुकर जोगदंड यांच्यासह काही शेतकऱ्यांकडे सध्या 20 एकर, तर यंदा 38 नवीन शेतकऱ्यांनी 38.5 एकरवर तुती लागवड केली आहे. त्यांना कोश उत्पादनातनं महिन्याकाठी चांगलं आर्थिक उत्पन्नही मिळू लागलेलं आहे.
सुरुवातीला आम्ही पारंपरिक शेती करत होतो आणि गावातील आमच्या काही जणांनी केलेले आहे ते रेशीम उद्योग. आम्ही येता जाता पाहिले, त्यांच्याकडे चांगला वाटला आम्हाला व्यवसाय. मग आम्ही त्या व्यवसायामध्ये उतरलो आणि त्याच्यामुळं पहिले ते होत नव्हतं आम्हाला. सोयाबीन, कापूस खर्च परवडत नव्हता शेतीला आणि हे थोडं चांगलं वाटलं. कमी खर्चामध्ये उत्पन्न चांगलं आणि सगळ्या खर्च आपला भागला. महिन्याला चांगलं याचं उत्पन्न मिळत आहे 50-60 हजार रुपये. त्याच्यामुळं आम्हाला चांगलं वाटलं हे आणि खरंच चांगलं आहे शेतकऱ्यासाठी हे. सर्वसाधारण शेतकऱ्यासाठी पाणी कमी लागत आहे आणि सगळ्या ह्याच्यामध्ये शेतीचा खर्च परवडायसारखा आहे.
आता आम्ही पहिलं सोयाबीन घेत होतो. आमच्या गावात 100-150 शेतकऱ्यांनं रेशीम केलेला आहे. तर आम्ही हे रेशीम त्याचा पाहून हे करून आम्हाला याच्यामध्ये दरमहाला नाही का त्याला रेग्युलर पैसा भेटत होता दर महिन्यात. तर हे आम्हाला व्यवसाय चांगला वाटला म्हणून आम्ही बी त्या व्यवसायाकडे वळलो.
तर आम्हाला पण आता ह्या व्यवसायामुळे दर महिन्याला पैसा येतोय, आमची अडचण पूर्णपणे भागती.
देवठाणा इथं यंदा महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकरी समूहाच्या माध्यमातून तुतीची लागवड करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी विविध प्रशिक्षणाचं आयोजनही करण्यात येत आहे. दिवसेंदिवस रेशीम शेतीचं क्षेत्र वाढत असल्यानं परिसरातल्या शेतकऱ्यांनाही याची माहिती मिळण्याची सोय व्हावी आणि आधुनिक तंत्रज्ञानाची सांगड बसावी यासाठी आता गावात रेशीम संशोधन केंद्र उभारण्याची गरज शेतकरी व्यक्त करत आहेत. parbhaniहून सुदर्शन चापके, Maharashtra One.